मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं अत्यल्प दरात सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याच्या मागणीसाठी निर्धार मेळावा घेण्यात आला.
रेनगरमध्ये अत्यल्प दरात सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याच्या मागणीसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिरालगत बोंबड्याल सभागृहात माजी नगरसेवक व्यंकटेश कोंगारी यांच्या अध्यक्षतेखाली निर्धार मेळावा घेण्यात आला. याप्रसंगी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या मेळाव्यात आगामी विधानसभा निवडणुकीत नरसय्या आडम मास्तर यांनी जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी उमेदवारी लढवावी की नाही यासाठी खुलेआम जनतेचा कौल घेण्यात आला. यावेळी बोलताना माजी आमदार नरसय्या आडम मास्तर म्हणाले की, जनतेचे प्रश्न धसास लावण्यासाठी जनतेनं मला पुन्हा एकदा निवडणूक लढवण्याचा आग्रह करत उत्स्फूर्तपणे कौल दिलेला आहे. याचं मी स्वागत करत असून जनतेनं मला निवडून आणण्याचा निर्धार केला आहे, त्यास मी बांधील राहीन.
आपल्या विरोधी असणारे लोक, गरिबाला बंगला मिळू नये, चांगल्या घरात राहू नये, त्या झोपडीमध्ये, त्याच गटारीमध्ये, त्याच घाण वासेमध्ये, त्याच खड्ड्यात आपली माणसं राहत होती. मी सुद्धा 10 वर्ष राहिलेले, काही गरिबाची अवस्था होती, मला जाणीव आहे.
या प्रसंगी पुष्पा येमूल, संध्या कांबळे, चंद्रकला मोरे, सिद्धेश्वर मंजुळकर, अनिल द्यावरशेट्टी, सुजाता सरळगी, शालन तेलतुंबडे, उमा धोत्रे, मंदाकिनी कस्सा, संध्या कांबळे, पुष्पा येमूल, रेखा त्रिमल आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
लोक सभासद आहेत, ज्या सभासदांना 15,000मध्ये घरं वाटप आहे, त्या लोकांनी, काही लोकांनी अजून पैसे भरलेले नाही, त्या लोकांनी पैसे भरून त्यांच्या त्यांना निर्धार करून त्यांचा त्यांना सहकार्य करावं. आणि आमदार साहेबांना एवढीच विनंती आहे की तिथं जिथं पाण्याची सोय वगैरे झालेली नाही, त्या पाण्याची सोय करावी.
आणि मला एवढंच म्हणणं आहे, आपल्यासाठी आपले आनंद मास्तरांनी खूप काही करतात. आपल्याला काही करायचं नाही, त्यांनी कुठं मदताला बोलवतात तिकडे जायचं आणि मदत करायचं.
यावेळेस आपण सरांना आमदारकीला सहकार्य करावे आणि त्यांना सगळ्यांनी मतं देऊन त्यांना विजय करावा. मी त्यांना हे आमदार करावे हेच विनंती सगळ्याला. आणि सगळ्यांचं त्यांनी एवढं कष्ट केलेलं आहे आपल्यासाठी त्यांनी, की आपल्याला हे घरकुल योजनाचे एवढं त्यांनी दिल्लीपर्यंत जाऊन त्यांनी सरांना सहकार्य करून हे आपल्याला कार्य करून दिलेलं आहे घरकुलाचं. तर त्यांना आपण विसरायचं नाहीये जन्मभर. त्यांचा आपण आभारी आहोत, तरी आपण त्यांना शेवटपर्यंत सहकार्य करून त्यांना सोलापूरच्या आमदारकी मिळवून देण्याची हीच विनंती.
ಆಡಮ್ ಮಾಸ್ತರ್ ನಮ್ಮ ಸಲುವಾಗಿ ಭಾಳ ಭಾಳ ಲಡಾಚಾರ. ಅವ್ರಿಗೆ ಮದತ್ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕಳ್ಕಳಿ ಅಂತ ಕೇಳ್ಕೊತೀನಿ. ವಿಧಾನಸಭೆಗೆ ಅವ್ರು ಹೋಗಪ್ಲೆ ಎಲ್ಲರೂ ಮತ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ನಿಮ್ಗೆ ದಯವಿಟ್ಟು ಕೇಳ್ಕೊತೀನಿ. ನಮ್ಮ ಸಲುವಾಗಿ ಎಷ್ಟೋ ದುಡ್ದು ದುಡ್ದು ಅವರು ನಮ್ಗೆ ಮನಿ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಿಮ್ಗೆ ಕೈ ಮುಗಿದು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ, ಎಲ್ಲರೂ ಮತ ಹಾಕ್ರಿ, ಮತ ಮಾಡ್ರಿ ಅಡ್ಮಾಸ್ತರಿಗೆ. ಅವ್ರು ದೇವ್ರಿದ್ದಂಗ ನಾವು ಭಾಗ್ಯಾಕ. ನಾವು ದೇವ್ರು ನೋಡಿದೀವಿ ಇಲ್ಲೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಪನ್ನ ಅಡಮಾಸ್ತರ್ ನಾವು ದೇವ್ರಂತ ತಿಳ್ಕೊಂಡಿದ್ದೆವು.
सुशील कुमार शिंदेच्या मुलीला हे आडम मास्तरने सांगितले होते की निवडून द्या, तर पूर्ण अख्खा विजापूर नाका समजायला सांगितलं, त्यांना निवडून दिलं. तसंच आडम मास्तरला निवडून देण्याची ताकद माझ्यापाशी आहे.
थोडं मला सवलत नाही. त्यावेळी आडम मास्तरांनी एक क्रमांक आपल्यासाठी पेन्शनची योजना करावी अशी मी कळकळीची विनंती करीत आहोत. आणि सोलापूरच्या नागरिकांना मी विनंती करतो की जे माणूस काम करते त्याला निवडून यावं अशी माझी विनंती.
प्रास्ताविक ॲडव्होकेट MH Shaikh यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर राज्य समिती सदस्या नसीमा शेख, सिद्धप्पा कलशेट्टी, रेनगर फेडरेशनच्या अध्यक्षा नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख मेजर, कुरमय्या म्हेत्रे, सुनंदा बल्ला, शकुंतला पाणीभाते, लिंगव्वा सोलापुरे, मुरलीधर सुंचू, ॲडव्होकेट अनिल वासम यांची उपस्थिती होती. मेळाव्याचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं. यावेळी प्रजा नाट्यमंडळाच्या कलापथकातील शाहिरांनी क्रांतिगीतं सादर केली.